नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं Marathi Gunjan Voice या चॅनेलवर खूप स्वागत आहे. आज आपण तू आणि मी ही सुंदर अशी कथा बघणार आहोत. एका गरीब घरात जन्माला आलेली राधा खूप हुशार आणि सुंदर होती. तिच्या हातात एक वेगळीच जादू होती, एक वेगळीच कला. राधा खूप सुंदर कोरीव नक्षीकाम करायची. तिचं ते कोरीव नक्षीकाम सगळ्यांना खूप आवडायचं. राधा आपल्या आईवडिलांची खूप काळजी घ्यायची. आपल्या आईवडिलांसाठी राधा काहीही करायला तयार असायची. आईवडिलांना सुद्धा राधाचा खूप अभिमान वाटायचा. राधाचा स्वभाव खूप प्रेमळ आणि समजूतदार होता. ती बऱ्याच घरात सजावटीच्या गोष्टींची ऑर्डर घ्यायची. एक दिवस लग्नाच्या सजावटीची खूप मोठी ऑर्डर तिला मिळते. ती पूर्ण करण्यासाठी जात होती. पावसाचे दिवस चालू होते, त्यामुळे रस्त्यावर बऱ्याच खड्ड्यांमध्ये पाणी साठलं होतं. आधीच राधाला खूप उशीर झाला होता. गडबडघाईने रस्त्याच्या एका कडेने ती वेळ झाला म्हणून जात होती. ती रस्त्याच्या एका कडेने जात होती तेव्हा पाठीमागून एक मोठी कार येते आणि समोर असणाऱ्या खड्ड्यातलं पाणी तिच्या अंगावर उडते. राधाच्या कपड्यांवर चिखल उडतो आणि तिचे कपडे घाण होतात. तेव्हा राधाला खूप राग येतो आणि त्या कारवाल्याला ती थांबवते. कारमधून राया नावाचा एक श्रीमंत मुलगा बाहेर येतो. त्याला आपल्या बुद्धिमत्तेचा, आपल्या श्रीमंतीचा खूप माज होता. राया कारमधून बाहेर पडतो आणि राधाला बोलतो की काय झालं, काय प्रॉब्लेम आहे, माझी गाडी अशी का थांबवलीस? तेव्हा राधाला रायाचा श्रीमंतीचा माज बघून खूप राग येतो आणि ती त्याच्याशी भांडू लागते. राधा रायाला बोलते, तुला दिसत नाही का? तुझे डोळे फुटलेत का? तुला रस्त्याने चाललेली मुलगी दिसत नाही का? मला पहिलाच उशीर झाला आहे आणि तू तर माझे सगळे कपडे खराब केलेस. रायाला राधाच्या बोलण्याचा खूप राग येतो आणि तो आपल्या पॉकेटमधून तिला पैसे काढून देतो आणि बोलतो की घे नवीन विकत कपडे, पण तुझं तोंड बंद ठेव. राधाला रायाने पैसे काढून दिलेले बघून आणखी खूपच राग येतो आणि ती बोलते, तुझे पैसे तुझ्याकडेच ठेव, मला तुझ्या श्रीमंतीचा माज असलेल्या पैशाची गरज नाही. राधा एवढे बोलते आणि तिथून निघून जाते.
रायाला तिचा खूप राग येतो आणि तो रागारागाने गाडीत बसतो आणि आपली गाडी घेऊन जातो. काही वेळानंतर राधा कपडे बदलून ज्या ठिकाणी लग्नाची ऑर्डर होती त्या ठिकाणी पोचते. राधा ज्या ठिकाणी लग्नाची ऑर्डर देण्यासाठी गेली होती, खरं तर ते घर रायाचंच होतं. रायाचे आई वडील घरात असतात. रायाच्या मोठ्या भावाचं लग्न होतं. राधाचा स्वभाव खूप मनमिळाऊ आणि प्रेमळ असल्यामुळे रायाच्या आई वडिलांना तिचा स्वभाव खूप आवडतो. राधा काही वेळ रायाच्याच घरी असते तेव्हा राया तिथे येतो आणि जेव्हा राया राधाला आपल्या घरी बघतो तेव्हा त्याची तळपायातली आग मस्तकात शिरते. दोघे पण एकमेकांना अमोरासमोर बघून खूप आश्चर्यचकित होतात आणि बोलतात, तू इथे कसा? त्यावर तो बोलतो, तू इथे कशी? काय चाललंय काय तुझं? तू माझा पाठलाग करत आलीस ना इथं? रायाचं हे बोलणं ऐकून राधाला खूप राग येतो आणि राधा रागाने तिथून निघून जाते. रायाच्या आईवडिलांना राधासारखीच सून म्हणून हवी होती. त्यांना राधा खूप आवडते. एक दिवस रायाचे आईवडील रायाला घेऊन राधाच्या घरचा पत्ता शोधतात आणि त्यांच्या घरी जातात. राधाच्या घरी गेल्यानंतर रायाचे आई-वडील राधाला रायासोबत लग्नासाठी मागणी घालतात. सुरुवातीला रायाला काहीच समजत नाही, तो खूप गोंधळतो. पण रायाचं त्यांच्या आई-वडिलांच्या पुढ्यात काहीच चालत नाही. तो नेहमी आई-वडिलांच्या शब्दापुढे जात नव्हता. राधाचे आई-वडील सुद्धा रायाबरोबर राधाचं लग्न करून देण्यासाठी होकार देतात, कारण एवढ्या चांगल्या घरातलं स्थळ आलेलं बघून त्यांना खूप आनंद होतो. आपली पोरगी तिथे सुखात नांदेल असा विचार करून ते या लग्नासाठी तयार होतात. चांगल्या मुहूर्तावर दोघांचं लग्न होतं. दोघेसुद्धा फक्त आपल्या आईवडिलांसाठी लग्न करतात. लग्नानंतर दोघांमध्ये नेहमी फक्त भांडणं व्हायची. जगासाठी दोघे नवरा बायको म्हणून राहायचे, पण जेव्हा ते एकटे असायचे तेव्हा ते दोघेसुद्धा एकमेकांसाठी अनोळखी असायचे. राधाचा प्रेमळ स्वभाव आणि रायाचा चिडका स्वभाव होता, त्यामुळे दोघांचं केव्हाच पटायचं नाही. पण एके दिवशी राधा खूप आजारी पडते. तिला खूप ताप येतो. कितीतरी उपचार राधावर होतात, पण राधाचा ताप काही कमी होत नाही.
राया रात्रभर राधाच्या शेजारी बसून राधाची काळजी घ्यायचा. राया कितीही चिडका आणि कठोर जरी असला तरी फणसासारखा आतून खूप नरम आणि हळवा होता. नकळत राधाची काळजी करू लागला होता. राधाच्या प्रेमळ आणि शांत स्वभावाने रायामध्ये भरपूर बदल झाले होते. हळूहळू दोघांच्या मध्ये जे अंतर होतं ते कमी होऊ लागलं होतं. राधा आणि राया एकमेकांसोबत खूप खुश राहू लागले होते. अशा प्रकारे राधा आणि रायाच्या संसाराला सुरुवात होते. दोघेसुद्धा सुखाने संसार करतात. माणसाचा जर प्रेमळ आणि शांत स्वभाव असेल तर समोरची व्यक्ती किती कठोर असली तरी तिचा स्वभाव बदलायला वेळ लागत नाही. प्रेमाने प्रत्येक गोष्ट बदलता येते. आशा करते की मित्रांनो, तुम्हाला आजची ही कहाणी आवडली असेल. आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचसोबत चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करा. भेटूया पुढच्या कहाणीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.